कोल्हापूर जिल्ह्यात कागलच्या पायल गाडेकर या बनल्या भारतीय सैन्यात सर्वोच्च अधिकारी. कागल, जिल्हा कोल्हापूर येथील रहिवासी पायल उत्तमराव गाडेकर यांनी भंडारा जिल्ह्यातील शहापूर गावी defence services junior college, Shahapur येथे भारतीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजे NDA परीक्षेची तयारी केली. तर एप्रिल 2024मध्ये NDA लेखी परीक्षेत उत्तीर्ण होऊन SSB मुलाखतीची तयारीसुद्धा त्यांनी शहापूरलाच केली होती. तर जालंधर येथून मुलाखत व वैद्यकीय तपासणी पूर्ण केली. तरी लवकर पायल गाडेकर या NDA Khadakwasla, Pune येथे रुजू होणार आहेत. तर कमीत कमी वयात सर्वोच्च अधिकारीपदी पायल गाडेकर यांनी गवसणी घातल्यामुळे पंचक्रोशीतून त्यांचं अभिनंदन होतंय. तर अनेक विद्यार्थिनींसमोर आपला एक आदर्श त्यांनी ठेवला आहे. शहापूर येथील डिफेन्स सर्व्हिसेस ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी भारतीय सैन्यात अधिकारी होणे ही तर गौरवाची बाब आहे. यापुढे सुद्धा शहापूर येथून अनेक विद्यार्थी पायल गाडेकरप्रमाणे सर्वोच्च अधिकारी घडतील, असा विश्वास संस्थेचे प्राचार्य नरेंद्र पालांदूरकर यांनी व्यक्त केला. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी किशोर गायकवाड यांनी नवे पारगावहून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.